श्री संत Phulaji Baba की जय. चित्त लावून, चित्त लावून त्रिकुटावरी मानवा शोधरे अंतरे. चित्त लावून त्रिकुटावरी मानवा शोधरे अंतरे. चित्त लावून सोहम नामाचा लावून तार अनुदैवालाचा होई गजर. वाजे टाळ, वाजे टाळ विना बासरी मानवा शोधरे अंतरे. चित लावून त्रिकुटावरी मानवा शोधरे अंतरे. चित लावून त्रिकुटावरी.
माणूस आपल्या स्वतःची ओळख करून देण्यामध्ये फार बिझी आहे. मी फलाना आहो, मी बिस्ताना आहो, मी केशव आहो, मी फुलाजी बाबाचा मुलगा आहो. भोयर दादा म्हणतात मी भोयर दादा आहो, मी सुधाकर आहो, मी या गावचा. याच्यामध्ये आम्ही सर्व बिझी आहोत. पण मी कोण आहो आणि मला काय करायचं आहे हे कोणी शोधायला तयार नाही आहे. हे फार शोधायचं काम हे संतांना आम्हाला सांगितलेलं आहे. तुझ आहे तुझ पासी परी जागा चुकलासे, ते आम्ही जागा चुकलेल्या त्याचा शोध घेणं हे आम्हाला फार महत्वाचं आहे. आणि हेच शोध घेण्यासाठी आज या टाकळीचं जे संस्थान आहे या संस्थानामध्ये सर्वात मोठे त्यांनी बाबाजीनं सांगितलेली गोष्ट आहे, ध्यान समस्त फलोका परदाता आहे. याच्यामधूनच आम्हाला मी कोण, मी कशासाठी आलो आणि मला काय करायचं आहे हे जाणून घेणं ध्यान. मी कोण, कशासाठी आलो आणि मला काय करायचं आहे हेच ध्यान हे बाबाजीनं सांगितलं. आणि त्याच्यामधून आम्हाला समोर जायचं आमचा अनुभव म्हणजेच आम्ही जो अनुभव घेतो ध्यानामधून, बरेच आम्ही ध्यानाला बसतो, पण ध्यान हे पहिली पायरी आहे, अनुभव हे दुसरी पायरी आहे.
तिथे नांदतो बाबा फुलाजी सावकाश.
तन मन अर्पुनिया आरती तुझी करीतो मी. तन मन अर्पुनिया सर्व सुखाचा दाता आहे तू. जय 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 फुलराया, जय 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 फुलराया. आगच्छति सदा जन्म घेऊनी केले जगाचे कल्याण. आगच्छति सदा जन्म घेऊनी केले जगाचे कल्याण.
संतोष कवडे, कृपया लक्ष द्या पंक्तीमध्ये. या. पात्र येतील याची काळजी घ्या. मंडपाच्या समोर पण पंक्ती बसलेल्या आहेत. विनंती आहे, कृपया वाढण्यासाठी सहकार्य करा. फक्त भांडारगृहाकडे गर्दी करू नका विनाकारण, जेणेकरून इकडल्या पंक्तीकडे पण लक्ष द्या शेवटपर्यंत. काही टोपले सरळ इकडे पाठवा. आपापली पंगत घ्या आणि पुढे चला.
अबे बे अकेली हो इकडे भात आहे का?
इकडे खाली पण पंगत बसलेली आहे. सर्व पंक्तीवर लक्ष ठेवा, जवळ जवळ वाढू नका. सगळे टोपले इकडे बाहेर पाठवा, इकडे लांब पाठवा. तिकडे झेंड्याकडे पण पंगत बसलेली आहे, वाडेकडे पण पंगत आहे. आपण.